लाईट गेलेली आहे मित्रांनो, प्लीज मी कॅमेरा बंद करते आहे. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव. हर हर महादेव, जय श्री कृष्ण. प्लीज जे पण लाईव्हला असेल त्यांनी प्लीज करून माझं सपोर्टिव्ह कमेंट करा प्लीज. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, हर हर महादेव. कोण दोन मेंबर लाईव्हला आहे प्लीज करून. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Okay, thank you, thank you Mohite Patil. Har Har Mahadev. चा जे पण लाईव्हला असतील प्लीज करून सपोर्टिव्ह कमेंट चालू ठेवा. जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हरे कृष्ण हरे कृष्ण, काय म्हणताय, Hare Hare. Okay okay, thank you Mohite Patil, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. One number like done, thank you. जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव. कुणाच्या कमेंट हाईड होत आहे? कुणाच्या कमेंट हाईड होत आहे? सातारचा वाघ, राणीताई नमस्कार. दादाश्री खूप दिवसानंतर आलात तुम्ही माझ्या लाईव्हला, तुमचं मनापासून धन्यवाद दादाश्री. लाईक डन दोन नंबर. ओके दादाश्री. सातारचा वाघ दादा लई दिवसानंतर आलात तुम्ही माझ्या लाईव्हला. आणि प्लीज सातारचे दादाश्री इमोजीचा वापर करू नका जास्त, प्लीज करून रिक्वेस्ट आहे तुम्हाला माझी. दादाश्री इमोजीचा वापर करू नका प्लीज करून जास्त. सातारचा वाघ दादाश्री.
सातारचा वाघ दादाश्री, प्लीज इमोजीचा जास्त वापर करू नका प्लीज करून, रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला. जय श्री कृष्ण, राधा राधा, राधे राधे. टाईम भेटत नाही ताई मला. काहीच प्रॉब्लेम नाही दादाश्री. तुमचं बरं चाललं आहे का दादाश्री? सातारचा वाघ दादा, बरं बरं चाललेलं आहे का तुमचं? प्लीज करून सांगा मला. ओके, बाय दादा, बाय बाय. काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. चालू द्या, चालू द्या दादाश्री. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, बाय बाय. प्लीज, नऊ लोक लाईव्हला आहे आणि माझा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आमच्याकडे जास्त संध्याकाळच्या टायमाला लाईट नसते, त्याच्यामुळे मी फेस बंद के म्हणजे हे केलेलं आहे, मोड केलेला आहे. त्याच्यामुळे प्लीज करून म्हणजे सांगते आहे मी की खरंच लाईट नाही आहे आमच्याकडे. तसं मी तुम्हाला दाखवू पण शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्लीज करून कमेंट चालू ठेवा, सपोर्टिव्ह कमेंट. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना प्लीज सपोर्टिव्ह कमेंट चालू ठेवली तर बरं होईल. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय श्री कृष्ण, हर हर महादेव, राधे राधे. हरे राम हरे राम. प्लीज, पाच लोक लाईव्हला आहेत, कमेंट का करत नाही आहे मला? प्लीज करून कुणाचीच कमेंट येत नाही आहे, का बरं असं? हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे. फक्त एकच कमेंट दिसतीये. I D on. Okay, thank you. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. Please करून जे पण लोक लाईव्हला असतील, प्लीज करून सपोर्टिव्ह कमेंट ठेवा ना.
रीमा शर्मा रीमा शर्मा ताई साहेब, मेरे लाइव में आपका स्वागत है. रीमा दीदी, मैंने आपके वीडियो पर कमेंट छोड़ दिए हैं. रीमा दीदी, मैंने आपके शॉर्ट वीडियो पर कमेंट छोड़ दिए हैं. हाय बोलिए रीमा दीदी, आप प्लीज़ सपोर्टिव कमेंट चालू रखिएगा. रीमा दीदी, आपके दो सौ के आसपास. प्लीज़ धर्मेंद्र भाई, इमोजी यूज़ ना करें, इमोजी यूज़ ना करें. धर्मेंद्र भाई, आपका स्वागत है मेरे लाईव्ह में. प्लीज़ लाईक डन करो. कोमलताई हाय. कोमलताई साहेब, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हर हर महादेव, जय श्रीकृष्ण सर्वांना, राधे राधे. आणि आमची लाईट गेलेली असल्यामुळे मी कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे. लक्ष्मण गुट्टे दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा. रुद्रा गेमर, रुद्रा दादा हाय. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे सर्वांना. प्लीज करून लाईक डन करा आणि चॅनलवर जे पण सस चॅनलवर जे पण नवीन असाल त्यांनी प्लीज करून सबस्क्राईब करा. रुद्रा दादा, तुमचं चॅनल नाही आहे. रुद्रा दादा, तुमचं चॅनल नाही आहे, पण तुम्ही सपोर्टिव्ह कमेंट करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. यह म्यूज़िक दो सबको, मैं करता हूँ कमेंट. धर्मेंद्र भाई, आप टेंशन ना लो. हर हर महादेव, हर हर महादेव. किसी को माना नहीं बोला है मोदी के लिए. हर हर महादेव, जय श्री कृष्णा. सभी को प्रणाम मेरा. गोदावरी ताई, जय भीम. ताई, ताई साहेब, गोदावरी ताई साहेब, जय भीम, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय जिजाऊ, जय शिवराय. प्लीज लाईक डन करत चला. आणि माझी लाईट गेलेली आहे, पण मी लई हुशार, आजच्या आज मोबाईल फुल चार्ज करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मला लाईव्हला येता आलं. जय श्री कृष्ण, हर हर महादेव. लाईक करा, कमेंट करा. गोदावरी ताईसाहेब, लाईक करा, कमेंट करा सर्व प्लीज करून. आणि चौदा लोक लाईव्हला आहेत, प्लीज करून सपोर्टिव्ह कमेंट चालू असू द्या. हर हर महादेव सर्वांना. टेंशन टेंशन लेने के बाद तो आपने किया है क्या? कमल कावळे ताई म्हणताय ओके ओके ताई. लक्ष्मण गुट्टे दादा, तुमचा चॅनल आहे का विचारते मी. लक्ष्मण दादा, हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे, राधे राधे. लक्ष्मण दादा, जय श्री कृष्ण, राधे राधे, राधे राधे, हर हर महादेव, राधे राधे. कमरे में दिखती क्यों नहीं? क्यों, क्या करना है धर्मेंद्र भाई? लाइट नहीं है मेरी करके नहीं दिख रही हूँ मैं. लाइट नहीं है करके मैं दिख नहीं रही हूँ. आवाज़ तो आती है ना मेरी धर्मेंद्र भाई? आवाज़ तो आती है ना? मैं दिखाई दूँ या ना दूँ? संजय राज दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. Like done. हर हर महादेव संजय दादा. संजय दादा, मी ए टू झेड ताईच्या लाईव्हला मी गेले असताना माझ्या कमेंट शो झालेल्या नाही आहेत. मी जाऊन आले त्यांच्या लाईव्हला.
अ, उनके लाइव में मैं जाके आई हूँ, तो कमेंट मेरे शो नहीं हो रहे हैं. आणि लाईटीचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे संजय दादा. आता लाईट गेलेली होती म्हणून कॅमेरा मी ऑफ केलेला होता. कैसी हो आप? दरम्यान भाई, मैं सुपर हूँ, एकदम बढ़िया हूँ, आपके सामने हूँ. जय श्री कृष्ण, हर हर महादेव सभी को, राधे राधे. आणि ला मेरे अ, मतलब हमारे इधर जो बारिश हो रही है करके लाइट प्रॉब्लम हो गया है. धर्मेन भाई, मैं कैमरा ऑन कर दिया है आपने. हाँ, लाइट आई है करके मैंने कैमरा ऑन कर दिया है. लाइट गई करके मैं कॅमेरा ऑन नहीं कर पाई. सुपर चॅट केल्यावर दिसते कमेंट. अ, अच्छा अच्छा. पण मी अ, सुपर चॅट पण करून बघितली दादा. थोड्या वेळापूर्वी मी जाऊन आले त्यांच्याकडे. लैला में दिखी नहीं है तो मज़ा नहीं आता. भाई धर्मेन भाई, कमेंट ज़रा ठीक से करो, मत करो नहीं तो कमेंट. आयडी ऑन कामात आहे. ओके ओके धर्मेन भाई, आप जा सकते हो, नो प्रॉब्लम. मुझे ज़रूरत नहीं है. अ, नको हे करायला. ओके ओके दादा. अ, रुद्रा gambler, sorry, I can understand Marathi. अ, काही प्रॉब्लेम नाही आहे दादा. रुद्र दादा, तुमचा काही प्रॉब्लेम नाही आहे मला. आणि तुम्हाला सांगायचं अ, म्हणजे रुद्र दादा, तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही फक्त सपोर्टर आहात, तुमचं चॅनल नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण माझे जे सबस्क्रायबर आहेत हे खूप साऱ्यांना मराठी कळत नाही आहे, म्हणून मी हिंदीत बोल बोलते आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम? आणि मला तुम इंग्लिश येत नाही आहे रुद्रा भाऊ, तुमच्या माहितीस्तव सांगते मी तुम्हाला. मला येत नाही आहे. आणि धर्मेन भाई, आप जा सकते हो, आप जा सकते हो धर्मेन भाई, मुझे ज़रूरत नहीं है आपके सपोर्ट की. हर हर महादेव आपके लिए. गोदावरी ताई, राधे राधे. अ, कोमल कावळे ताई, माझ्या लाईव्हला कोणीच नाही येत संजय दादा, दीदी, राणीताई. कोमलताई, मी तुमच्या लाईव्हला आलेली होते. आज तुमच्या लाईव्ह चालू होता. मी तुमच्या लाईव्हला आलेली होते कोमलताई, पण माझ्या कमेंट तुमच्या लाईव्हला शो होत नाही आहे. कोमलताई, तुमच्या लाईव्हला मी येऊन गेले. बिना घराचे आहेत. अ, हां, कळलंय, कळलंय दादा, बिना घराचे आहेत समजलंय मला. समझने वालों को इशारा काफ़ी है संजय भाई. राधे, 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 राधे. धर्मेन भाई, आप जा सकते हो. मैं बोल रही हूँ, आप जा सकते हो. अ, हां, thank you so much. हां, रुद्रा भैया, thank you. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप धन्यवाद. अ, खूप सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. प्लीज करून तुम्ही जाऊ शकतात. अ, निवांत चालू दे ताई. ओके संजय दादा, काहीच प्रॉब्लेम नाही. का बरं ताई? होत असेल. अ, हां, माहीत नाही ताई, अ, पण तुमच्या लाईव्हला माझ्या कमेंट शो होत नाही आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. चहा पोहे दे देऊ शकतात तुम्ही. हां, तेच, तेच. देऊ शकते संजय दादा, देऊ शकते. काही प्रॉब्लेम नाही आहे. चहा पोहे मी देऊ शकते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जय श्रीराम.
देऊ शकते. हां, दिला दिला. हर हर महादेव, जय श्रीकृष्ण, राधे राधे, राधे राधे. हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे. धर्मेंद्र भाई, आप जा सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है. राधे राधे सभी को. चालू द्या सपोर्टिव्ह. काय करताय ताई? बसले ताई, तुमच्यासोबत बोलते. कोमल ताई, बिना ब्ल्यू माझी कमेंट येत नाही आहे. कोमलताई, बिना ब्ल्यू माझी कमेंट येत नाही. हां संजय दादा, खूप सारा प्रॉब्लेम तोच होतो आहे, म्हणून मी म्हणजे मला असं मी आले त्यांच्या लाईव्हला जाऊन, मी पण आलो होतो. अच्छा अच्छा अच्छा. कोमलताई जय भीम, जय भीम म्हणताय कोमलताई साहेब. Thank you कोमलताई. हर हर महादेव, जय श्रीकृष्ण, राधे राधे सर्वांना. ओम नमः शिवाय. चालू द्या प्लीज, सपोर्टिव्ह कमेंट चालू असू द्या. I D on Sanjay दादा. ओके संजय दादा, काही प्रॉब्लेम नाही आहे. कामात आहेत तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे मला. I D on ठेवू शकता किंवा थोडंफार कामाकडे लक्ष द्या संजय दादा. जय श्रीकृष्ण, राधे राधे, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, नमः शिवाय सगळ्यांना. जय श्रीकृष्ण, हर हर महादेव. गोदावरी ताई, संजय राज भाऊ जय भीम. हा संजय दादा, गोदावरी ताई म्हणताय जय भीम, जय भीम. Thank you Godavari ताई साहेब. हर हर महादेव सर्वांना. प्लीज सपोर्ट करा सर्वजण. जय श्रीकृष्ण. मी थोडासा कॅमेरा ऑफ करू शकते का? हर हर राधे राधे सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, हर हर महादेव सर्वांना. मोहिते साहेब आलेले आहेत. A D S F T त्यांची सपोर्टिव्ह कमेंट. गोदावरी ताई, आज सबस्क्रायबर किती झाले प्लीज करून सांगा ना. गोदावरी ताई, सबस्क्रायबर किती झाले प्लीज करून सांगा आणि सपोर्टिव्ह कमेंट चालू ठेवा प्लीज करून. हर हर महादेव सर्वांना, हर हर महादेव, जय श्रीकृष्ण, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे, राधे राधे. मनोज साहेबांची ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे. मनोज सर, आयडिया ऑन ठेवू शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम. जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव सर्वांना. मनोज दादा जय भीम. मनोज दादा, गोदावरी ताई तुम्हाला जय भीम म्हणता आहे, प्लीज करून त्याचं उत्तर द्या. कदाचित कामात असेल ताई. तुमचे भाऊजी आहेत ताई. गोदावरी ताई तुमचे भाऊजी आहेत. गोदावरी ताई तुमचे भाऊजी आहेत. मनोज मोहिते साहेब जे आहेत ते तुम तुमचे भाऊजी आहेत, कामात आहेत. जय श्रीकृष्ण, रामकृष्ण हरी, हर हर महादेव. गोदावरी ताई, समजलं ना तुम्हाला मी काय सांगते आहे?
धणी आहेत माझे. जय श्रीकृष्ण. छप्पन सबस्क्रायबर झाले. आता तुम्ही लाईव्ह घेऊ शकतात. गोदावरी ताई, तुम्ही लाईव्ह घेऊ शकतात आता. लाईव्हला येऊ शकतात तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जय श्री कृष्ण, हर हर महादेव, रामकृष्ण हरी सर्वांना. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर महादेव. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, ओम नम शिवाय. राधे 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 राधे. एक मिनिट हा, एक मिनिट.